मनोज जरांगे पाटलांचं वादळ मुंबईत धडकतंय आणि संपूर्ण शहर भगव्याच्या महासागरात बुडून जाते हे फक्त आंदोलन नाही आहे तर राजकीय वर्तुळ हादरवून टाकणारं एक मोठं वादळ आहे कारण जरांगे पाटलांचं उपोषण सुरू असताना मुंबईत पाऊल ठेवणार आहेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांचा हा मुक्कामी दौरा आहे त्यात ते फडणवीस शिंदे अजित पवार यांच्या घरच्या बाप्पांचं देखील दर्शन करणार आहेत त्यामुळे राजकीय दरबारामध्ये दबके आवाजात वेगळ्या चर्चा सुरू झाल्यात काय आहेत या चर्चा अमित शहा मुंबईत येणार असल्यानं राज्याच्या राजकारणामध्ये भूकंप तर येणार नाही ना या आणि अशा अनेक प्रश्नांवरती आपण या व्हिडिओमध्ये बोलूयात नमस्कार मी अक्षय आपण बघत आहात जी चला तर सुरू करूयात गावागावातून आलेल्या लोकांच्या गर्दीनं जारांगे पाटलांना पाठिंबा दिला यात काही शंकाच नाही पण मुंबईसारख्या शहरात एवढं मोठं आंदोलन उभं राहायचं असेल तर त्यासाठी केवळ लोकांचा नव्हे तर जातीवरती प्रेम करणाऱ्यांचाही हात लागतो तो हात नेमका कोणाचा आहे तर अर्थात महाराष्ट्रातील या असंख्य जनतेचा दरवर्षी अमित शहा हे लालबागचं दर्शन घ्यायला मुंबईत येतात यावेळी त्यांच्या नजरेसमोर फक्त लालबागचा राजा नाही आहे तर मराठ्यांचा जनसागरसुद्धा उभा आहे त्यात खासबाब म्हणजे शहांसोबत दिसणार आहेत एकनाथ शिंदे शिंदे आणि शहांचं ट्यून तसं आधीपासूनच घट्ट आहे शहा फडणवीस समीकरण मात्र तितकं गोड नाही आहे शहांचा दौरा आधी शुक्रवारी सकाळी होणार होता पण जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं त्यांचा कार्यक्रम रात्रीवरती ढकलण्यात आला कारण सरकारला वाटते की जरांगे सहा वाजता आझाद मैदान सोडतील पण तसं अजिबातच होणार नाही त्यामुळे उद्याही दिवसभर मराठा समाज मुंबईतच राहणार आहे अमित शहांना लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं तर त्यांना पहाटेचाच मुहूर्त निवडावा लागेल पण अधिकृत्य किती वाजता लालबागला जाणार हे अधिकृतपणे जाहीर झालेलं नसलं तर या दर्शनानंतर अमित शहा थेट फडणवीस शिंदे अजित पवार यांच्या घरी देखील जाणार आहेत काही पक्षी मीटिंग देखील त्यांनी ठेवली आहे त्यामुळं साहजिकच मराठा आरक्षण हा प्रश्न त्यांच्यासमोर असणारच आहे सरकारकडून जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यात थोडीशीही चूक जर झाली तर खापर कोसळणार सरळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच त्यांची विकेट जाऊ शकते अशा कुजबुज्या सध्या सुरू झाल्यात त्यामुळे सध्या तरी फडणवीस सावध पावलं टाकताना दिसत पण इथे मात्र एक प्रश्न आहे तो म्हणजे जरांगे पाटील यांनी चार महिन्यांपूर्वीच एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येणार अशी घोषणा केली होती आता त्यांनी केलेली ही घोषणा दिल्लीत माहीत नव्हती का या की या आंदोलनाची तारीखच दिल्लीतून ठरली होती आज मुंबईची मुंबईतील रस्ते आझाद मैदान आणि राजकीय दरबार सगळीकडे एकच चर्चा आहे हे वादळ फक्त आरक्षणापुरतं थांबणार आहे का की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उल्थापालत घडणार आहे उत्तर वेळ देईल पण सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती आणि अमित शहाच्या हालचालींवरती खेळत आहे या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतंय जरांगे पाटलांचं आंदोलन देवेंद्र फडणवीसांची विकेट घेईल का की फडणवीस नेहमीप्रमाणे हे आंदोलन देखील यशस्वीरित्या हाताळतील शहांचा दौरा लालबागच्या राजाचं दर्शन घेणं यासाठीच आहे की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण देखील शहांना सोडवण्यासाठी आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका धन्यवाद